सिंध गुजरात मराठा राष्ट्रगीताने महाराष्ट्राची ओळख करून दिली. मराठा ही या महाराष्ट्राची ओळख आहे. इतिहास त्यांनी लिहिलेला आहे. अठरा पगड जातींना बरोबर घेऊन लिहिला आहे. शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये साळी, कोळी, तेळी, माळी, वंजारी, न्हावी अशी कुठली जात आहे जी त्यांनी बाहेर टाकली? सगळ्यांना एकत्र करून बहुजनांचं राज्य स्थापन केलं. हीच परंपरा फुले, शाहू, आंबेडकरांनी चालू ठेवली. आरक्षणाचा पहिला मुद्दा बाहेर आला. पहिलं आरक्षण कोणी दिलं? छत्रपती शाहू महाराजांनी, एक मराठा. इथली समतेची आणि समानतेची जोत पेटवली ती कोणी पेटवली? फुलेंनी. चालवली कोणी? शाहूंनी. आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब केला कोणी? आंबेडकरांनी. मला वाटतं की ह्या सगळ्या बहुजनांच्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळे एक राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणाला पाठिंबा देणं, त्यांना ते मिळवून देणं हा आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कोण आहे मराठा? आज सर्वात जास्त अल्पभूधारक मराठा आहे. शेतकऱ्यांच्या सर्वात जास्त आत्महत्या मराठ्यांमध्ये झाल्या. शिक्षणात मागे कोण गेले? मराठे गेले. आणि त्यांच्यामुळे सगळ्या परिस्थिती, सामाजिक परिस्थितीमध्ये संघर्ष करत मागासलेला मराठा ह्याला पुढे आणण्याची जबाबदारी आता आपल्यावर आहे. आणि त्यामुळे मी स्वतः वंजारी असून देखील मी मराठ्यांच्या मोर्चात सामील होणार आहे. कारण का इथला बहुजन एक झाला पाहिजे, बहुजन पुढे गेला पाहिजे तर महाराष्ट्र पुढे जाईल. आणि बहुजनांनी एक राहावं हे तर शिवरायांचं, मासाहेबांचं स्वप्न होतं, ते आपण पूर्ण करतो आहोत. आणि म्हणून मी उद्या मोर्चात जाणार आहे, मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांना समर्थन देणार आहे. कारण का मराठे कुठेही म्हणत नाही की आमचं ओबीसींचं आरक्षण कमी करा. मराठे असं कुठेही म्हणत नाही की दलितांचं ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा. ते म्हणतायत ओबीसींचं आरक्षण राहू द्या, दलितांची ॲट्रॉसिटी राहू द्या, आम्हाला त्रास देऊ नका. मुबक मागण्या आहेत, पूर्ण झाल्याच पाहिजेत. बहुजनांचा महाराष्ट्र एक झाला पाहिजे. तो एक होणं हा तुमच्या माझ्या हिताचा आहे. त्यामुळे उद्या मी जाणार आहे, तुम्हीही आलंच पाहिजे.